हाय सगळ्यांना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मित्रांनो, आज माझा दादा व्हिडिओ तर आज खूप खुश दिसतोय. तर आज आमच्या घरी काहीतरी आहे स्पेशल डे आज कोणाचा तरी स्पेशल मस्त आहे आणि छान आहे, छान डे म्हणजे आज एकदम असं हा आमच्या घरी खुशीचा माहोल आहे म्हणजे. आणि काय तुम्हाला आणि नेमकं काय आहे आता तुम्ही विचारा विचार करता नेमकं आज काय असेल बरं, काय असेल तुम्ही वाका बरं, मी दहा सेकंद देतो. तुम्ही
पप्पा मी पावडर लावलं नाही तरी काय इतकी गोरी दिसते.
तू सुंदर आहे माझ्यासारखी. ती म्हणते पावडर नाही लावली तरी मी कसं काय एवढी सुंदर दिसते, तर ही माझ्यासारखी सुंदर आहे, मम्मीसारखी आणि अनुसारखी काळी नाही है ना. जा तर असू द्या, <laughs> असतं बारक्या पोराचं तुम्हाला माहिती. तर आज आपलं काय चाललेलं, आज काहीतरी स्पेशल डे आणि ती नाराज होतं सकाळ सकाळ, म्हणजे रातच्या धरणं कालच्या धरणं नाराज होतं.
कुणाला माहिती?
इकडे इकडे इकडे.
माहिती नव्हतं.
<laughs> तर विषय काय आहे, फक्त हिलाच माहिती होतं की आज हिचा बर्थडे आणि दोन तीन दिवसाच्या त्या वातावरणामुळं ही नाराज होती.
हम्म.
हिला वाटायचं की सगळ्यांचा बर्थडे पप्पा साजरा करतात, सगळ्यांचा मनापासून करतात, सगळ्यांना केक आणतात, सगळ्यांचा वाढदिवस साजरा करतात, सगळ्यांना बोलावतात आणि आज माझा वाढदिवस आहे आणि पप्पाच्या लक्षातच नाही.
हम्म.
तर आज हिच्या पप्पाच्या लक्षात नव्हतं की आज अनुष्काचा वाढदिवस आहे. देवाशपथ म्हणजे आधी होतं की लक्षात, सात नऊ सातला अनुष्काचा वाढदिवस असतो आपलं,
काय सात नऊ.
सात नऊला अनुष्काचा वाढदिवस असतो आणि ज्ञानेश्वरीचा नऊ सातला वाढदिवस असतो. नाही हा बरोबर की हा, आणि ज्ञानेश्वरीचा नऊ सातला वाढदिवस असतो आणि अनुष्काचा सात नऊला, म्हणजे उलट सुलट झालंय, दोघीचा दोन महिन्याचा फरक आहे.
हा.
मग बाळाला काय वाटलं पप्पाच्या लक्षातच नाही, मग पप्पा आता वाढदिवस साजरा करते का नाही असं, पण तसं नाही पिलं.
नाही, माझ्या लक्षात होतं.
<clears throat> मस्तपैकी तुझा छान वाढदिवस साजरा करणार मी, असं नाही की हो पहिली पहिलं घरात कोण आले आपल्या, तो आले, हा पहिली लक्ष्मी कोण आहे, तू या.
हो, मी चालले.
तर तुझा वाढदिवस साजरा करणं पप्पाचं कर्तव्य आहे आणि करायचा छानपैकी करायचा, सुंदर असा करायचा, छान ड्रेस घालायचा. तीन वाजता, किती वाजता, तीन वाजता हिथनं जायचं आणि पप्पाच्या पसंतीचे कपडे घेऊन यायची,
तीन नाही बाबा, मी केलं रे.
पप्पा घेईन तसलीच कपडे घ्यायची.
नाही.
गिफ्ट आताच नाही.
हा तर विषय काय आहे, अनुष्काचं म्हणणं आहे माझ्या पसंतीने मला छान ड्रेस घ्यायचा आहे आणि तिने चॉईस पण करून ठेवला आहे.
हो. हो, मी केलंय.
हो <laughs> ठीक आहे, असं द्या. पहिल्यांदाच मला काहीतरी बा मागतंय मस्तपैकी म्हणतंय, आणलं घ्यायला तर तोच घ्यायचा आहे ना.
हो.
पण इकडे बघ, मी तुझा बाप आहे, तुला जे आवडतंय का नाही, इकडे बघ, तुला जे आवडतंय का नाही त्याच्यापेक्षा मी सुंदर घेणार.
हम्म. हो. हम्म.
तू म्हणणार अरे पप्पा तू मी तुझ्या वाढदिवसाला जेडीओ मध्ये, ती जेडीओ म्हणून एक
नाही.
झुडिओ झुडिओ
जुडिओ जुडिओ जुड जुडिओ दुसऱ्या दुकानात नाही, जुडिओमध्ये मी जाऊन बघून आलोय तुझ्यासाठी ऑलरेडी.
झुडिओ दुसऱ्या दुकानात पण मिळेल. झुडिओ दुसऱ्या. हां
ज्यावेळेस गेलतो ना बारामतीमध्ये रिलायन्स मॉल शेजारी मी गेल्यानंतर असं सहज फिरायला गेलतो, मग त्यावेळेस तिथं लय छान छान ड्रेस होतं.
हां
मग मी ठरवलेलं माझी अनुष्का थोडी मो मोठी झाली, कपडे घालायसारखी झाली तर तिथनं तिला असे छान छान ड्रेस घ्यायचं. जे माझं जी मी घेऊ शकलो नाही ना मला, ते तुला घ्यायचंय आणि चिऊला घ्यायचं, एकदम छान छान घ्यायचं.
हां हां
जसं तुझ्या तुला वाटतं ना तुझ्या मैत्रिणी म्हणतात की तुझे पप्पा खूप छान आहेत, पाहिजे तसले कपडे घेऊन येतात, मग तसं ह्यावेळेस पण म्हणजे तू जे स्वप्न ठरवले का नाही त्याच्यापेक्षा छान आहे.
हां
मला माहिती काय घ्यायचं तुला आणि छानच घेणार पप्पा तुझा. तर चला मित्रांनो, आपल्या स्वीट अनुष्काला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि माझ्या पिल्लू असंच हसत खेळत सुखाचं समृद्धीचं आणि भरभराटीचं राहू हीच माझ्या अनुष्काला ईश्वरचरणी प्रार्थना. आणि <clears throat> झालं. आणि अनुष्काला माझ्या छानपैकी आता कपडे आणायला जातो. एक चार वाजता तीन वाजता जाऊ आपण, येताना तुला तुझ्याच पसंतीचा केक आणू. आणि तुम्ही सगळीजण जे सगळ्यांनी मस्तपैकी वाढदिवसाला या. जसं सगळ्यांचा वाढदिवस केला तसं अनुष्काचा पण माझ्या पिल्ल्याचा पण हिथंच का वाढदिवस साजरा करायचा.
हो, हेच करायचं.
हा आधी म्हणले आता करायचा होता तिचा तिकडे वाढदिवस पण जाऊन द्या झाला आता, त्याच्यामुळं हिथंच करायचा आता अनुष्काचा बड्डे छान.
नाही, हेच करायचं.
आणि तुझ्या मैत्रिणींना बोलवते का काय?
हो, ईश्वरी सुप्रिया येणार आहेत.
येणार आहेत का?
बोलवले मी त्यांना.
बोलवलंय तू ते.
मी बी माझ्या मैत्रिणीला बोलवलं.
हां तू पण तुझ्या मैत्रिणींना अनयाला बोलव,
शुभ्रा.
शुभ्राला, ह्यांना बोलव, सगळ्यांना बोलव. हा हा ठीक आहे, असू दे. तर बोलव तुझ्या पण आता त्या मैत्रिणी आल्यावर आता केक नाही की बा का लगेच जाऊन घेऊन येऊ?
आता थोडी द्यायचं त्याच्या मै- माझ्या मैत्रिणी.
मग केव्हा येणार आहेत?
संध्याकाळी.
येतो म्हणलेत का?
हो.
ठीक आहे, संध्याकाळी सगळ्यांना बोलव, जेवण करायला बोलव. बरं मला सांग आता तुझ्या वाढदिवसाला आता काय स्वयंपाक करायचा सांग आता, तू सांगशील ते करायचा.
नाही, हम्म.
काय काय करायचा?
तुमच्या मनाने करा.
पनीरची भाजी, बटाट्याची भाजी करायची.
हम्म.
हां ठीक आहे, या सगळीजण चपात्या, पनीरची भाजी, बटाट्याची भाजी, छानपैकी स्वीट असा स्वयंपाक करू. छानपैकी तुझा वाढदिवस साजरा करू.
हां.
येतील सगळे, ज्यांना ज्यांना यायचं ते येतील. तुझा वाढदिवस छानपैकी होईल मस्तपैकी. आणि अश्विनी काय म्हणते की काय म्हणते तू?
काय नाही, हाय हाय चाललंय.
काय चाललंय? नका बसू डोक्याला हात लावून, ये इकडं.
बऱ्याच जणांचे ॲड्रेस आणि आल्यात इथं, ऑर्डर येऊन पडलेल्या आहेत.
हां बिझनेसवर ध्यान दे, लोणचं विकायचं बघ, छान छान लोणच्याचे व्हिडिओ टाक. आता तुला लोणचं तुला विकायचं मस्तपैकी, त्याच्यामुळे विक, व्हिडिओ टाक छान छान, जास्त टाक, काय अडचण नाही. सगळे आहे तर तुला सपोर्ट करायला, काय प्रॉब्लेम नाही. आणि मस्तपैकी आज अनुष्काचा वाढदिवस आहे, स्वयंपाक काय काय करायचा आहे?
हम्म. करायचं वरण भात, पनीरची भाजी, चपाती, श्रीखंड असं.
हां कर, <clears throat> छानपैकी कर. अं, ठीक आहे, बोलो कोण कोणी त्यांना बोलो सगळ्यांना, मस्त फोन लाव की बोलू ना.
कोणाला फोन लावू मी कशाला?
बरं म्हणजे मग
सांगितलं यायचंय त्याला येतील. कुणाला बोलू?
ठीक आहे ठीक आहे चालतंय.
हम्म?
अं, असू द्या मस्तपैकी. चला पुरीचा बड्डे म्हणले हो मस्तपैकी छानपैकी अं, करू साजरा. जातो आता मस्तपैकी, थोडं आहे माझं काम ते काम करून येतो. तुम्हाला येईनच व्हिडिओ मोहरचं काय काम आहे ते समजेल. पुन्हा मग अनुष्काचा वाढदिवस आहे, तिला आणायला जायचं, काय ना काय घेऊन येतो ड्रेस. तिचं म्हणणं आहे तिच्या आवडीचाच आणायचा, पसंतीचा आणायचा. लाकी
आणा की तिला तिच्या आवडीने, कारण तिला अं, मला वाटतं कपडेच जास्त घेतलेले नाहीत एवढ्या वर्षात.
पप्पा सांगा की आपल्या सोप्याला कवर आणले.
सोप्याला कवर आणलेलं सांगोय.
ओ ती गेलतो ना मी पुण्याला, मग ती होलसेलमध्ये सोफ्याचा कवर मिळतात ना त्या कंपनीमध्येच गेलतो. तर हे सोफ्याला आकच बेडशीट आणलंय. तर हे बेडशीट आणलं जवळपास चोवीस फूट बाय पाच फुटाचं बेडशीट आहे. हे सोफ्याचा कवर आहे अख्खा, त्याला शिलाई मारायची असते, आपल्याला पाहिजे तसं डिझाईन द्यायची असते.
मस्त आणलं कापड ते.
हा चोवीस बाय पाच फुटाचा सोफ्याचा कवर फक्त आणि फक्त कंपनीत गेल्यामुळं सगळ्यात हेवी क्वालिटी, जाड क्वालिटी आणि सुंदर असं, म्हणजे जसा सोफ्या सोफ्याला शोभल तसा मी परवा दिवशी गेले गेले आणलेला. तुम्हाला धावतो हो का, एवढी मोठी जाड क्वालिटी. तर हा कवर भेटला मला जवळपास चौदाशे रुपयाला भेटला. आणि मी बारामतीमध्ये मोठा कलेक्शन इकडं तिकडं सगळीकडं टोटल सगळीकडं चौकशी केली तर जात होता पाच हजार रुपयाला आणि मी आणला फक्त चौदाशे रुपयाला. तर माझं हे तर किती पैसे वाचलं, कारण ते शिवलेलं म्हणजे ते कसं असतं त्याच्यापेक्षाही भारी, याला काहीच होऊ शकत नाही कवर.
पण ते रेडीमेड शिवलेलं होतं ना. नाही, हे आपण पण अं, घेऊ शकतो की शिवून.
शिवू शकतो की मी सांगितले तशी डिझाईन मी स्वतः करू शकतो, पण काय अडचण नाही, सोफा सेट मिळत नाही काय नाही, चांगला राहतो. ते असू दे डन.
हम्म, नाही लय शोधलं बारामतीत पण म- पाहिजे तसं भेटत नव्हतं.
हां पाहिजे तसं भेटत नव्हतं. तर चला, तर सगळ्यांना खूप मोठा व्हिडिओ झाला. बाय सगळ्यांना. चला आज खूप काम आहे, अश्विनीला काम आहे, मला काम आहे, कारण की आज पुरीचा वाढदिवस आहे,
पाईप आणायचे, पाईपलाईन करायची,
जायचं आहे थोडं मटेरियल आणायला. आता ते झाडं जळून जातील नाही तर ते झाडाचं जरा उरकायचं आहे.
स्वयंपाक करायचा.
असू द्या, बाय सगळ्यांना.